छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जी मुंबईचं स्टेशन आहे त्याच्या पाठीमागून काहीशे मीटर मी चाललो. त्याच्यानंतर क्राफ्ट मार्केट आलं आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर अत्तराचं जे दुकान आहेत, लय मोठमोठाले दुकानं शोरूमसारखे तिथं दिसले आणि घमघमाट असा सुंदर असा वास त्या ठिकाणी यायला लागला. म्हणजे लक्षात आलं की सुंदर असे वास येतील. त्याच्या पुढे गेल्यानंतर काही बायांचे झगमगाट असे कपडे मला पाहायला मिळाले आणि काही बाया मला बघून लाजल्या देखील आणि त्यांनी तोंडावर पदर घेतला. आता का त्यांनी तोंडावर पदर घेतला. पुढे आलो की तिथं शिरकुर्मा जास्त आहे ईदच्या दिवशी, त्यासाठी काजू, बदाम, मनुके, अक्रोड जे काही पदार्थ असतील म्हणजे शेवया त्या सगळे इकायचं गाडा तिथं लागलेले होते. पुढं नमाजच्या टोप्या देखील आपण पाहू शकतात. आणि त्याच्यानंतर मग महत्त्वाच्या ठिकाणी आलं ती म्हणजे minara masjid. या मिनारा मस्जिदच्या जवळच लय मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते रमजानच्या महिन्यामध्ये. आता बघा त्याच्या महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजे एंट्रन्स केल्या केल्या त्या ठिकाणी मला बघा असल्या चिकनचे वेगवेगळे पदार्थ, मग हिरव्या, लाल, पिवळ्या कलरच्या काहीतरी तळलेल्या फ्राय केलेल्या चिकनचं होतं. त्याच्यानंतर एक काका बसलेले होते, भली मोठी अशी कढई आणि त्याच्यामध्ये मालपोहा नावाचा काहीतरी पदार्थ तळत होते. आपल्याकडे काही तसलं नाही, मग अंड्याची पोळीसारखं काहीतरी दिसत होतं. मिठाई पण तसलीच या ठिकाणी पाहायला मिळाली. पुढे गेलो तर बघा गर्दी, भली मोठी गर्दी. त्या गर्दीतून वाट करत करत मी काहीतरी पदार्थ या ठिकाणी पाहत होतो. वेगवेगळे पदार्थ पाहिल्यानंतर तोंडाला पाणी मात्र लय सुटत होतं. आणि असं नाही की मुसलमानाचे लोकच या ठिकाणी येत होते, सगळ्या समाजाचे लोक या ठिकाणी शेकडो असे असणारे खाद्यपदार्थ आहेत त्याचा आस्वाद घेत होते. मग त्यात मालपोहा असेल, मग वेगवेगळ्या मिठाया असतील, बिर्याणीचे वेगवेगळे पदार्थ असतील, खिरणी असेल, मग तुम्हाला सांगतो खिचडा असेल, हलीम असेल. आता इथं जेव्हा मी आलो तर एक माणूस भल्या मोठ्या एका आपल्या पातेल्यामध्ये हलीम विकत होता. का हलीम जोरजोरात ओरडत होता. ह्याच्यामध्ये मटणाचे काही पदार्थ आहेत आणि तो लोकांना बोलत होता की या हलीम खायला या. का तोंडाला पाणी सुटायला असे चिकनचे काहीतरी पदार्थ देखील इथं पाहायला मिळत आहेत, ज्याचे नावंसुद्धा मला माहीत नाहीत. हेच तो जोरजोरात ओरडत होता आणि खायला या म्हणत होता. मला वाटलं पहिलं फुकट आहे, मोफत आहे, पण नंतर त्यानं पैसे घेतले. आणि लय मोठे लोक असंच माझ्यासारखे संभ्रमात आले. का आपल्याकडे बकरं जसं लटकवलं जातं तसं चिकनचे तुकडे करू करू इथं लटकवले जातात आणि त्या भाकरी सारख्या पदार्थामध्ये त्याच्यामध्ये टाकून त्याला गोल गोल करतात आणि त्याला ते शॉर्मा म्हणून विकतात. मस्त टेस्ट असते. आता हो का नारळ पाणीमध्ये काय टाकलंय त्यांनी तर वेगवेगळे काजू, बदाम आणि दुधासारखं काहीतरी टाकलेलं आहे आणि ते दिलेले तिथं कपल लोक लय लोक खात होते. आता ही मावा जिलेबी म्हणजे खव्याची जिलेबी आहे ती आहे. त्याचबरोबर आंब्याच्या रसासोबत फॅमिलीची लोक लय मोठी या ठिकाणी एन्जॉय करत होते. बरं आता एवढं सगळं दाखवलंय तर आता सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबा की तेवढे प्लीज.